हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? india to australia मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे जत्रेतलं काही भाग राहिला होता तर तो दाखवणार आहे. तर इथे ऑस्ट्रेलियातल्या जत्रेमध्ये शेतकरी पण असतो आणि त्यांचे पाळीव प्राणी पण पाहायला मिळतात. तर आणखी काही गंमत तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. तर हा पण व्हिडिओ नक्की पहा, कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. तर ऑस्ट्रेलियातील जत्रेचा पहिला जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो पण नक्की पहा. वरती आय बटनवरती लिंक दिलेली आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला जुन्या काळातील ऑस्ट्रेलियातील गाड्या कशा होत्या, बस कशा होत्या ते दाखवलेले आहेत. तर इथे तुम्हाला ही आगगाडी पाहायला मिळाली असेल. इथे बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या गेम्स होत्या आणि लहान मुलांना तर खूप खेळायला आवडतं. वेगवेगळ्या गोष्टी पण होत्या इथे. तर त्यातलीच ही एक गेम होती. याचं तिकीट जवळपास $5 होतं. ऑस्ट्रेलियातल्या जत्रेमध्ये मेंढ्या काय करत आहे असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर इथे जत्रेमध्ये असे बरेचसे पाळीव प्राणी पण पाहायला मिळतात. ऑस्ट्रेलियात सहसा तरी पाळीव प्राणी फार्ममध्ये गेलं तरच पाहायला मिळतात. त्यामुळे लहान मुलांना कळण्यासाठी किंवा एन्जॉयमेंटसाठी म्हणून हे पाळीव प्राणी पण जत्रेमध्ये आणले जातात. तर हे कुत्रे बरोबर त्या मेंढ्यांना बरोबर त्यांची जागी घेऊन चालले होते. आणि हे आणखी फार्म ॲनिमल म्हणून असं एक छोटंसं गोल केलेलं होता, तर त्यामध्ये त्यांनी असे पाळीव प्राणी ठेवलेले होते. तर इथे बरेचसे बकऱ्या, बदक किंवा कोंबड्या. तर आता ही कोंबडी आहे बहुतेक तरी, पण किती वेगळ्या प्रकारची आहे पाहू शकता. तर ऑस्ट्रेलियात असे वेगवेगळे प्रकारचे प्राणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर हा पोनी आहे. इथेही आपल्या भारतात जशी असते कोंबडी तर त्या प्रकारची कोंबडी दिसली. परत बकऱ्या वगैरे, बकऱ्या, मेंढ्या अशा पण या गोष्टी इथे होत्या. तर इथे हे डुकराचं छोटंसं पिल्लू आहे आणि त्याचबरोबर एक छोटासा ससा पण इथे पाहायला मिळाला होता. तर बदक पण तुम्ही पाहू शकता.
तर इथे पाहिलं तर वेगळ्या प्रकारचे काही बदक पण होते आणि त्याचबरोबर कोंबडी पण, मला कोंबडी किंवा कोंबडा हा वेगळ्या प्रकारचा आहे. तर त्याचा जे तुरा वगैरे आहे तर तो काळ्या रंगाचा आहे. तर असे आणखी काही पक्षी पण इथे होते. तर इथे पण आणखी एक गेम होती. तर कार रेसिंग अशी गेम होती. तर दोन कार वेगळ्या होत्या आणि एक कार आपल्याला मिळणार होती. तर ती कार रिमोटनी आपण जास्त फास्ट वगैरे चालवायची होती. तर स्वरने पण ही गेम मग खेळली होती. इथे पाहिलं तर ही जी एवढी मोठी लाईन लागलेली आहे तर ती फेस पेंटिंगसाठी लाईन लागलेली आहे. तर इथे फेस पेंटिंग खूप पॉप्युलर आहे, अशा प्रकारचं फेस पेंटिंग इथे केलं जातं. तर इथे पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे इंजिन पण पाहायला मिळतात. तर इथे ही काही जे लोक बसलेले आहेत तर या लोकांनी हे इंजिन बनवलेले आहेत. आणि तर पाहू शकता वेगवेगळ्या इंजिनचा वेगवेगळा उपयोग पण आहे आणि हे कसे वर्क करतात तर ते पण त्यांनी तिथे दाखवलेलं आहे. हे आहे लेगोपासून बनवलेलं सगळं स्ट्रक्चर आहे. तर इथे या ट्रेन वगैरे लेगोपासूनच सगळं बनवलेलं आहे. आणि या ट्रेन प्रत्येक मुलाला खेळण्यासाठी थोडासा टाईम दिलेला होता. तर प्रत्येक मुलाला थोडीशी टर्न मिळत होती खेळण्यासाठी. नंतर पुढे गेल्यावरती एक्झिबिशन पाहायला मिळालं. तर तिथे पुस्तकांचं वरती असं कोरीव काम केलेलं होतं, पुस्तकांच्या वेगवेगळ्या प्रकारे घड्या मारून तर त्यामध्ये एक शेप बनवलेला होता. आणि इथे पाहिलं तर तुम्हाला पक्ष्याचा आकार दिसेल. नंतर आणखी एका Garden साठीचं जे एक्झिबिशन होतं तर तिथे मी गेलेले होते. तर तिथे पण वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे पाहायला मिळाली. गुलाबाची तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी पण होती. त्याचबरोबर इथे बग हॉटेल पण होतं. तर हे म्हणजे जे आपल्या बागेसाठी जे चांगले किडे वगैरे असतात तर त्यांच्यासाठी म्हणून हे असं घर बनवलेलं असतं. तर हे पण मला पहिल्यांदाच इथे आत्ता पाहायला मिळालं.
आणखी काही कलाकुसर केलेल्या गोष्टी इथे लावलेल्या होत्या. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता लाकडापासून या गोष्टी बनवलेल्या आहेत आणि हँडमेड आहेत. त्याचबरोबर आणखी काही ज्वेलरी बॉक्स किंवा ज्या आपल्या इथे क्विल्ट असतं तर ते गोधड्या अशा प्रकारे पण त्यावरती पण नक्षीकाम इथे केलेलं होतं. तर या काही गोष्टी आहेत त्या पण हातानेच बनवलेल्या आहेत मशीनवरती. तर हे पाहू शकता गोधडी वगैरे आपली जशी असते त्या टाईपमध्ये हे तर विणकाम केलेलं आहे.
तर ऑस्ट्रेलियातले हे पाळीव प्राणी पाहून तुम्हाला काय वाटलं हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.